मार्च आर्थिक वर्षापासून येणाऱ्या मार्चपर्यंत 365 दिवसांमध्ये पूर्ण राज्यभर संगीत, नृत्य, नाटक, शास्त्रीय, उपशास्त्रीय, लोककला, लोकवाद्य, लोकसंगीत, लोकसाहित्य, चर्चासत्र अशा विविध विषयात कार्यशाळा असे 365 दिवसामध्ये 1200च्या वर कार्यक्रम राज्यभर आपण करणार आहोत.
पुढे अडॅप्टर नाही आहे, लाईट.
महाराष्ट्राच्या सरकारच्या वतीने काही कार्यक्रम देशभरात सुद्धा करणं याचं नियोजन केलं आहे. हे वर्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संत ज्ञानेश्वर माऊलींचं 750 वर्ष आपण त्या ठिकाणी साजरं करतो आहोत आणि त्यानिमित्ताने संत ज्ञानेश्वरांचा विचार, आदर्श आणि साहित्य जगभर नेण्याचा प्रयत्न आहे. देशातील सर्व राज्यांमध्ये किमान एक कार्यक्रम मराठीत संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीचा हा आपण त्या ठिकाणी सरकारच्या वतीने करणार आहोत. प्रयत्न हाही आहे की विदेशातल्या काही विद्यापीठांमध्ये सुद्धा संत ज्ञानेश्वरांचा विचार आणि ज्ञानेश्वरी पोचावी असं नियोजन आपण सरकारच्या वतीने करतो आहोत.